आपले सर्वांचे सुदृढ हृदय आणि निरोगी आयुष्य याच्या दुसऱ्या सत्रात हार्दिक स्वागत. मी Dr Neelkanth Karandikar, हृदयरोग तज्ज्ञ, हार्ट क्लिनिक मुकुंदनगर येथे आणि अल्फा डायग्नोस्टिक सेंटर, हिराबाग चौक, टिळक रोड येथे प्रमुख हृदयरोग तज्ज्ञ आहे. इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट म्हणून मी Ruby Hall Clinic, Dinanath Mangeshkar Hospital आणि सह्याद्री हॉस्पिटल इथे कार्यरत आहे व अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर्स असे प्रोसिजर्स करतो. मला महाराष्ट्र शासनातर्फे गुणश्री प्राध्यापक कार्डिओलॉजी म्हणजेच प्रोफेसर एमेरिटस इन कार्डिओलॉजी हा बहुमान मिळालेला आहे बी जे मेडिकल कॉलेज आणि ससून हॉस्पिटल पुणे येथे. मला मुंबई विद्यापीठाचे डी एम हृदयरोगशास्त्र म्हणजेच डी एम कार्डिओलॉजी या परीक्षेत पहिले सुवर्ण पदक मुंबई विद्यापीठाचे मिळालेले आहे. आपलं हृदय हा किती अद्भुत अवयव आहे याबद्दल आपण मागच्या सत्रात पाहिलंच आहे. आपल्या हृदयाचे मुख्य काम म्हणजे एका दिवसात दहा हजार लिटर रक्त पुढे ढकलते. अगदी आपल्या जन्माच्या आधीपासनं हे हृदय चालू होतं ते अगदी आपल्या शेवटापर्यंत. धमन्यांमधून पोषक घटक हृदय सर्व अवयवांना पोचवतो. ही महारोहिणी इथनं हृदयातनं बाहेर निघते आणि ह्या धमन्या सगळ्या खालच्या भागाला आणि वरच्या भागाला लाल रंगात दाखवले आहेत, ते रक्त पुरवतात आणि यातून ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू, कर्बोदके कार्बोहायड्रेट्स, प्रथिने प्रोटीन्स आणि स्निग्ध पदार्थ म्हणजे लिपिड्स किंवा फॅट्स, तसेच शरीर शरीराचे संरक्षण करणाऱ्या पेशी सुद्धा सगळ्या अवयवांना पोचवल्या जातात. नीलांमधून परत जाणारे टाकाऊ घटक म्हणजे कार्बन डायऑक्साईड आणि चयापचयातून निर्माण होणारे अनावश्यक टाकाऊ पदार्थ हे सगळे प्रत्येक अवयवामधून या नीलांमधनं निळ्या रंगात दाखवलेले आहेत त्या नीला यांच्यामधनं हृदयाकडे परत येतात हे टाकाऊ घटक. आपल्याला माहीतच आहे की आपल्या पोटातून, आतड्यातून पोषक तत्व, proteins, carbohydrates, fats, minerals, vitamins या सगळ्या गोष्टी शोषून घेतल्या जातात रक्तामध्ये आणि ते हृदयाकडे पोचवल्या जातात वितरणासाठी पूर्ण शरीरात. तसंच आपल्या रक्तातला जो वेस्ट प्रॉडक्ट जे आहेत, टाकाऊ पदार्थ, ते मूत्रपिंड बाहेर काढतं आणि लघवीमध्ये हे टाकाऊ घटक येतात आणि त्यातनं ह्या मूत्रवाहिनीतनं दाखवले दोन्ही बाजूनी, दोन्ही किडनीजमधनं मूत्राशयात म्हणजे युरिनरी ब्लॅडर येथे येतात आणि तिथून युरेथ्रा यामधून बाहेर फेकले जातात शरीरातून. आज मुख्य आपण फोकस करूया, महत्व देऊया आपल्या फुफ्फुसांच्या कार्याबद्दल. शरीराच्या वरच्या भागातून आणि खालच्या भागातून दोन प्रमुख नीला रक्त, अशुद्ध रक्त, कार्बन डायऑक्साईडने भरलेलं रक्त, निळसर दिसणारं रक्त हे या राईट एट्रियम या उजव्या बाजूच्या वरच्या कप्प्यात आणतात. तिथे थोडा वेळ ते साठवलं जाऊन मग खालच्या कप्प्यात व्हेंट्रिकल मध्ये ते रक्त येतं आणि व्हेंट्रिकल जेव्हा आकुंचन पावतं ते पल्मनरी आर्टरी ह्या रक्तवाहिनीत ढकललं जातं, जिथनं हे डाव्या फुफ्फुसाकडे आणि उजव्या फुफ्फुसाकडे वळतं. आपलं हृदय आणि आपली फुफ्फुसं यांचं नातं बहीण भावासारखंच आहे. लाडका भाऊ आणि दोन लाडक्या बहिणी ह्या आपल्या शरीरासाठी अनमोल काम करतात, दोन सगळे मिळून. फुफ्फुसाचे कार्य म्हणजे आपली श्वसनक्रिया फुफ्फुसांवरच अवलंबून असते. आपली दोन फुफ्फुसे हृदयाच्या डाव्या व उजव्या बाजूस असतात. फुफ्फुसांचे कार्य म्हणजे श्वासातून आत आलेला प्राणवायू रक्तात पोहोचवणे. नाकातून आपण जेव्हा श्वास आत घेतो तेव्हा पहिले घशामध्ये, नंतर स्वरयंत्र लॅरिंग्स, तिथनं विंड पाईप किंवा ट्रॅकिया ज्याला म्हणता येईल, श्वासनलिका, तिकडनं फुफ्फुसांमध्ये जातो. या शाखांना ब्रॉन्काय म्हणतात, प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी. आणि मग त्यांच्या अत्यंत छोट्या छोट्या शाखांमधनं अल्व्हिओलाय नावाच्या छोट्या छोट्या कप्प्यांमध्ये, वायूने भरलेल्या कप्प्यांमध्ये ही हवा जाऊन पोचते. हेच इथे दाखवलंय या चित्रात. लॅरिंग्स, विंड पाईप, श्वासनलिका, त्याच्यानंतर प्राथमिक ब्रॉन्कस, दुय्यम ब्रॉन्कस, तृतीय श्वासनलिका, हे सगळे शाखा आहेत. आणि शेवटची शाखा यातली ब्रॉन्किओल, जी त्याच्या पुढे अल्व्हिओलर डक्ट म्हणून येतो आणि तो अल्व्हिओलर डक्ट हवेला अल्व्हिओलाय म्हणजेच फुफ्फुसांमधील हवेच्या लहान कप्प्यांमध्ये जाऊन हवेला पोचवतो.
या चित्रात दाखवलंय की हे अल्व्हिओलाय आणि ह्या रक्तवाहिन्या या हृदयाच्या उजव्या बाजूतनं अशुद्ध रक्त इथे येत आहे आणि या कॅपिलरीज किंवा अत्यंत सूक्ष्म रक्तवाहिन्यांमधनं अल्व्हिओलाय च्या अगदी निगडीत जवळ येत आहे. अल्व्हिओलाय आणि हे कॅपिलरीज यामध्ये सेल्सचा, पेशींचा एक अत्यंत पातळ थर असतो की ज्याच्यामुळे गॅस एक्सचेंज ज्याला म्हणता येईल तो सोपा होतो. हा जर अल्व्हिओलस हवेने भरलेला इथे दाखवलेला आहे, हे एक चित्र आहे. अल्व्हिओलस खरा असा असतो आणि ह्या रक्तवाहिन्या दाखवल्या आहेत, या इथे दाखवल्या आहेत. या हवेतनं ऑक्सिजन प्राणवायू हा रक्तात मिसळतो. अत्यंत बारीक थर असलेली हे पेशींचं हे वलय आहे आणि रक्तातनं आलेला कार्बन डायऑक्साईड रक्तातनं अल्व्हिओलाय या एअरच्या अल्व्हिओलायमध्ये जातो आणि अल्व्हिओलायमध्ये या रक्तवाहिन्यात गेल्यावर ते लालसर रक्त हृदयाच्या डाव्या बाजूच्या कप्प्यांमध्ये पोचतं आणि लेफ्ट वेंट्रिकल हा ताकदवान हृदयातला कप्पा पूर्ण शरीराकडे हे शुद्ध रक्त, ऑक्सिजननी भरलेलं रक्त पोचवतं, ढकलतं. मनुष्याच्या दोन्ही फुफ्फुसांमध्ये मिळून साधारण सहा लिटर वायू मावतो. पण आपल्या दोन्ही फुफ्फुसांची रचना दोन फुग्यांसारखी जर असती तर आपली फुफ्फुसं एवढी ताकदवान आणि कार्यक्षम नसती. देवाने, निर्मात्याने जेव्हा फुफ्फुसं बनवली तेव्हा त्याने डोळ्यासमोर हे डाळिंबाचं चित्र ठेवलं असेल कदाचित, की डाळिंबामध्ये हे बीज, ह्या बिया जशा भरलेल्या आहेत तसंच फुफ्फुसांमध्ये अल्व्हिओलाय भरल्या भरायचं निर्मात्याने ठरवलं. आणि ह्या जो बियांचा आकार आहे त्याला बारा बाजू आहेत आणि त्याला डोडेकाहेड्रॉन असं म्हणतात. हे आपण आत्ता बघूच. प्रत्येक अल्व्हिओलायच्या आकाराला डोडेकाहेड्रॉन असे म्हणतात. आणि ही जी आपली अल्व्हिओलाय मगाशी आपण पाहिलं फुफ्फुसातली, त्यांची रचना, त्याची तुलना डाळिंबातल्या बियांशी नक्कीच करता येईल. आणि डाळिंबाच्या मध्ये छोट्या जागेत खचाखच ही ही बिया भरलेल्या असतात आणि त्याचप्रमाणे फुफ्फुसांमध्येही ही अल्व्हिओलाय भरलेली असतात.
आपल्या शरीराच्या निर्मात्याने फुफ्फुसांमध्ये हवेचे लहान कप्पे निर्माण केले. एका फुफ्फुसात चोवीस ते तीस कोटी कप्पे असतात आणि दोन्ही फुफ्फुसे मिळून अठ्ठेचाळीस ते साठ कोटी कप्पे म्हणजे अल्व्हिओलाय असतात. या कप्प्यांचा आकार डोडेकाहेड्रॉन असं त्याला म्हटलं जातं, कारण या कप्प्यांना बारा बाजू असतात. इथे राऊंड दाखवलेत, काही लोकांनी त्यांना राऊंड असं संबोधलंय बॉल सारखं, तर काही शास्त्रज्ञांनी त्यांना डोडेकाहेड्रॉन असं नाव दिलंय, बारा साइड्स असलेले. या कप्प्यांमुळे वायू आणि सूक्ष्म रक्तवाहिन्या यांचे संपर्क क्षेत्र वाढते. आपल्या फुफ्फुसातून दर चोवीस तासात दहा हजार लिटर वायू आत आणि बाहेर जात असतो. तसंच आपल्या फुफ्फुसातून दर चोवीस तासात दहा हजार लिटर रक्त वाहत असतं आणि ह्या दोघांमध्ये एक्सचेंज केला जातो. अनेक पिक्चरमध्ये तुम्ही सीन पाहिला असेल की स्मगलरचं जहाज सागरी किनाऱ्यावर येतं आणि ती माल न्यायला दुसरे लोक आलेले असतात आणि मग ते एकाकडे अर्धी नोट दुसऱ्याकडे अर्धी नोट हे दाखवलं की ते सामान ऑफलोड केलं जातं. तसंच काहीतरी प्रकार त्या फुफ्फुसांमध्ये होत असावा, होतोच. दुसरी एक फुफ्फुसांबद्दल महत्वाची गोष्ट म्हणजे श्वासपटल, डायफ्राम ही आहे. ही अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे बरेच अल्व्हिओलाय हे श्वास आत घेण्याआधी हवेने भरलेले नसतात. श्वासपटल आकुंचन पावल्यावर फुफ्फुसांचा आकार वाढतो व त्यांच्यात हवा भरते, ज्यामुळे अल्व्हिओलाय हवेने भरतात व शरीराला जास्तीत जास्त प्राणवायूचा पुरवठा होतो. दीर्घ श्वसनामध्ये डायफ्राम जास्तीत जास्त आकुंचन पावतो आणि शरीराला भरपूर प्राणवायूचा पुरवठा होतो. इथे दाखवलंय की आपण श्वास जेव्हा आत घेतो, ज्याला इन्स्पिरेशन म्हणतात, ह्या बघा इथे ॲरोनी दाखवलंय की श्वास आत आलेला आहे तेव्हा छातीची पोकळी मोठी होते आणि हा डायफ्राम श्वासपटल आकुंचन पाहून खाली आलेला असतो. आणि छातीची पोकळी मोठी झाली की इंटरकॉस्टल मसल्स हे जे दाखवले आहेत ॲरोनी ते सुद्धा आकुंचन पावतात, छातीची पोकळी मोठी करण्यास मदत होते. आणि जेव्हा श्वास बाहेर सोडतो आपण, एक्सपिरेशन ज्याला म्हणतात, हा बघा श्वास बाहेर सोडलेलं दाखवलंय, तेव्हा छातीची पोकळी लहान होते, श्वासपटल आकुंचन संपल्यावर परत वर सरकतो आणि आपल्या ठिकाणी येतो. छातीची पोकळी लहान झाल्यावर श्वास बाहेर फेकला जातो.
श्वासपटलाचा आकार पॅराशूट सारखा असतो. हे पॅराशूट सारखा आकार असलेलं श्वासपटल इथे दाखवलेलं आहे. हे श्वासपटल जे आहे ते छातीतले अवयव म्हणजे हे जे फुफ्फुस आहेत ती आणि पोटातले अवयव म्हणजे पोट, आतडं, किडनी, लिव्हर वगैरे या दोघांच्या मध्ये स्थित असतो. आणि या व्हिडिओत दाखवलेलं आहे की आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा श्वासपटल खाली, श्वास बाहेर सोडतो तेव्हा श्वासपटल वर जात असतं. अशा प्रकारे हे श्वासपटल काम करतं. हे श्वासपटल डायफ्राम किती जास्ती खाली आपण खेचू शकू तेवढा जास्ती ऑक्सिजन आपल्या शरीराला मिळतो. प्राणायामाचं हेच मूलभूत तत्व आहे. धन्यवाद. आज आपण फुफ्फुसांबद्दल पाहिलं, महत्वाची माहिती घेतली. तुम्ही म्हणाल मनातल्या मनात की डॉक्टर हे सगळं इतकं मूलभूत कशाला सांगत बसलात आम्हाला? ह्याचं कारण म्हणजे ह्या मूलभूत गोष्टीच पुढे आपल्याला पुढच्या सत्रांमध्ये उपयुक्त ठरतील. पुढच्या सत्रांमध्ये ह्या माहितीचा आपल्याला निश्चित उपयोग होईल. तेव्हा मी पुन्हा आपल्याला धन्यवाद देऊ शकतो देऊ इच्छितो हे सत्र पाहिल्याबद्दल आणि पुढच्या सत्रात जरूर या, जरूर ही सत्र बघत राहा. धन्यवाद.